वाढवा तुमच्या जेवणाची लज्जत स्वादच्या जायकेदार मसाल्यांसोबत. स्वाद कांदा लसूण चटणी, खरडा चिकन, मटन मसाला, पांढरा रस्सा मसाला, स्वाद बिर्याणी मसाला यासह एकशे पाच प्रकारचे मसाले. स्वाद मसाले आता सर्वत्र उपलब्ध. आजच जवळच्या दुकानदाराकडून हक्काने मागून घ्या. अस्सल चवीचे पारंपरिक मसाले आणि चटणीसाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
ऐतवडे बुद्रुक येथून मेंढ्या चोरणाऱ्या चोरट्यास मेंढ्या व दुचाकीसह घेतले ताब्यात. ऐतवडे बुद्रुक तालुका वाळवा येथील मेंढ्यांच्या कळपातून दोन मेंढ्या व दुचाकी चोरणारे एकास कुरळ पोलिसांनी ताब्यात घेतले. त्याच्याकडून तीस हजार रुपये किमतीच्या दोन मेंढ्या व पंधरा हजार रुपये किमतीची एक मोटरसायकल असा एकूण पंचेचाळीस हजाराचा मुद्देमाल हस्तगत केला. या प्रकरणी महादेव विलास वाघमोडे राहणार ऐतवडे बुद्रुक यांनी कुरळ पोलिसात फिर्याद दिली होती. यश राकेश पवार व एकोणीस राहणार नेरले तालुका वाळवा असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी, येथील प्रकाश कुंभार यांच्या शेतात मेंढ्या वसवल्या होत्या. त्या कळपातून आरोपी यश पवार याने दोन मेंढ्या व एक मोटरसायकल क्रमांक एम एच दहा डी डब्ल्यू छप्पन एकोणसाठ सह इटकरे फाटा येथे असल्याचे पोलिसांना समजले. त्याला ताब्यात घेतले असता त्याच्याकडून मुद्देमाल हस्तगत केला. Comrade Mahadev Khot, police head constable Amol Mali, Ganesh Mohite यांच्यासह सहकाऱ्यांनी यामध्ये सहभाग घेतला.
संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी आणि जलद रिपोर्टिंगसाठी Bhise sonography X-ray centre Palus. Fetal three D four D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर मंगळवारी टू डी इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर पलूस, मराठे श्रीराज हॉस्पिटल जवळ, कन्याशाळा रोड, पलूस. संपर्क चौऱ्याहत्तर सत्तेचाळीस एकोणचाळीस नव्वद नव्वद आणि एकोणनव्वद त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी सत्तर शून्य चार.